सिद्धार्थ उद्यानाच्या मुख्य प्रवेशद्वारावरील दुर्घटनेत दोन पर्यटक महिला जागीच मरण पावल्या होत्या. या घटनेनंतर चौकशी समिती नियुक्त करून महानगरपालिका प्रशासकांनी निकृष्ट दर्जाचे मुख्य प्रवेशद्वार पूर्णतः पाडण्याचे आदेश दिले होते. मात्र तीस दिवसानंतरही जीवघेणे प्रवेशद्वार जैसे थेच असून उद्यानही बंदच आहे. यामुळे महानगरपालिका प्रशासनाला लाखोंचे नुकसान सहन करावे लागत आहे.
Marathwada मुक्तीसंग्राम दिनानिमित्ताने दोन वर्षांपूर्वीच महापालिकेने सिद्धार्थ उद्यानासाठी नवे मुख्य प्रवेशद्वार बांधले होते. हे काम उद्यानाच्या समोरील जागेत शॉपिंग कॉम्प्लेक्सचं काम करणाऱ्या विकासकाकडून करून घेण्यात आलं होतं. या कामावेळेस प्रशासनाने विकासकाला कामाच्या दर्जामध्ये कुठलाही हलगर्जीपणा करण्यात येऊ नये अशी ताकीद दिली होती. त्यानंतरही दोन वर्षातच या मुख्य प्रवेशद्वाराचा काही भाग कोसळून दोन पर्यटकांचा दुर्दैवी अंत होतो. या घटनेनंतर प्रशासनानं विकासकावर गुन्हा दाखल केला. एवढंच नव्हे तर बांधकामाचं स्ट्रक्चरल ऑडिट करण्याचा आदेश दिला. हा चौकशीचा अहवाल प्राप्त होऊन देखील अद्याप यातील दोषींवर कुठलीच कारवाई करण्यात आली नाही. एवढेच काय तर दोन महिलांचा जीव घेणारा प्रवेशद्वार अजूनही जैसे थेच उभा आहे. तो पूर्णतः तोडण्याचा आदेश दिल्यानंतरही अद्याप त्यावर बुलडोजर चालवण्यात आलं नाही. शिवाय प्रवेशद्वार तोडले जात नसल्याने उद्यानही बंद ठेवलंय. त्यामुळे उद्यानातून मिळणाऱ्या लाखोच्या उत्पन्नावर पाणी सोडावं लागतंय. सध्या पावसाळा सुरू असला तरी सिद्धार्थ उद्यानामध्ये खेळण्यासाठी आणि प्राण्यांना पाहण्यासाठी येणारे पर्यटक मोठ्या प्रमाणात असतात. मात्र मागील तीस दिवसांपासून उद्यान बंद असल्याने शहरातीलच नव्हे तर बाहेरगावाहून येणाऱ्या चिमुकल्या पर्यटकांचा हिरमोड होतोय.